नमस्कार, मी रोशन चटर्जी, टीव्ही न्यूज मराठीमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जाडर बोबलाद जिल्हा परिषद गटातून सौ सावित्री तम्मनगौडा रवी पाटील यांनी विजयी झाल्याने कार्यकर्त्यांनी गुलाल उधळून जल्लोष साजरा केला. सांगली जिल्ह्याच्या जत तालुक्यातील जाडर बोबलाद गटासह जाडर बोबलाद गण व माडग्याळ पंचायत समिती गणातील उमेदवारांनी राष्ट्रवादी अजितदादा पवार गटातून घड्याळ या चिन्हावरून बाजी मारली आहे. यामध्ये सौभाग्यवती सावित्री तम्मनगौडा रवी पाटील यांनी अपेक्षेप्रमाणे जिल्हा परिषद गटासाठी जोरदार विजय खेचून आणलेला आहे. याचबरोबर जाडर बोबलाद पंचायत समिती गणातून कल्पना महादेव अंकलगी तर माडग्याळ या गणातून शालिनीताई निंगाप्पा कोरे यांनी विजयश्री खेचून आणलेला आहे. मिळालेल्या या विजयश्रीने अत्यंत भारावून गेलेले विजापूर जिल्ह्याच्या तिकोटा तालुक्यातील मौजे बिजरगी येथील काँग्रेस पक्षाचे युवा नेते श्रीमान बसवराज लोणी सावकार व सामाजिक कार्यकर्ते आणि पत्रकार श्री मंजुनाथ वालीकर तिन्ही विजयी उमेदवारांचे मनपूर्वक अभिनंदन केलेले आहे. या निवडीने कर्नाटक राज्याच्या सीमा भागातील नागरिकसुद्धा आनंद उत्सव साजरा करीत आहेत. श्रीमान बसवराज लोणी सावकार व श्री मंजुनाथ वालीकार यांनी या विजयाने प्रभावित होऊन विजय झालेल्या सदस्यावर अभिनंदनाचा वर्षाव केलेला आहे. टी व्ही न्यूज मराठीचे नजीरबाई चटर्जी यांचा हा खास रिपोर्ट.
बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.